नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अर्णव आता आकाशला म्हणत असतो की काल ईश्वरीची मिठाई कोणी खराब केली त्याबद्दल मला इन्क्वायरी करायची आहे. आणि तो मॅपमधून आकाशला दाखवत असतो की आपल्या ऑफिसकडे येण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक राईट साईडने आणि एक लेफ्ट साईडने. तेव्हा आता ह्या ईश्वरीच्या मागे जे गुंड आले होते ते कोणत्या दिशेने आले आणि कोणत्या दिशेने तिला तिथे डिझायनेशन केलं ते आपण पाहूयात. म्हणजे आपल्याला ह्या ग्राफवरून असं लक्षात येईल की ते गुंड नक्की कोणत्या मार्गाने आले होते आणि ईश्वरीला त्यांनी कोणत्या ठिकाणी डांबून ठेवलं होतं ते आपल्याला गोडाऊनसुद्धा आता त्याचा तपास करावा लागेल. आता अचानक त्या पाटीलचा कॉल आलेला असतो ज्याने CCTV footage check केलेलं असतं. मग आता तो अर्णवला सांगू लागतो की साहेब, खूप महत्त्वाची बातमी माझ्या हातात आली आहे. मी आता CCTV footage check केलं आहे ईश्वरीच्या घराबाहेरचं, त्याच्यामध्ये असं दिसतंय की एक टेम्पोवाला जात आहे आणि टेम्पोच्या मागे एक कार त्याला फॉलो करत आहे. ती कार बरोबर त्या टेम्पोच्या मागेच होती आणि मग बराच वेळ टेम्पो मागे असताना अचानकपणे टेम्पो हा दुसऱ्या बाजूने वळाला आणि ती कार सरळ निघून गेली. तेव्हा आता अर्णव म्हणतो की म्हणजेच त्या कारमध्ये जो कोणी व्यक्ती आहे तो मास्टर माइंड आहे, त्याच्या प्लॅननुसार तो टेम्पो चालक जात होता आणि मग त्यांचा प्लॅन जो जेव्हा सक्सेस व्हायला आला तेव्हा त्या कारवाल्याने तिथून त्याचा मार्ग बदलला, असंच ना? तेव्हा तो पाटील म्हणतो की हो सर, असंच दिसते मला याच्यात. मग आता अर्णव म्हणतो की त्या कारमध्ये कोण व्यक्ती आहे हे आपण आता शोधायला पाहिजे. तेव्हा पाटील म्हणतो की हो नक्कीच सर, आता मी त्याच गोष्टींचा शोध घेणार आहे आणि तुम्हाला परत फोन करून कळवतो, असं आता अर्णवला तो माणूस सांगत असतो. दुसरीकडे अंजली आता ही तिथे डायनिंग टेबलवरती केकचं 4 सॅम्पल घेऊन बसलेली असते आणि ती आता मामांना म्हणत असते की यातलं केक तुम्ही टेस्ट करून सांगा की कोणतं परफेक्ट आहे, अर्णवचा वाढदिवस आहे त्याच्यासाठी आपल्याला केकची ऑर्डर द्यायची आहे. तर मग मामा ती टेस्ट करतात आणि म्हणतात की अंजली, मी खूप कन्फ्यूज झाले कारण मला कोणता केक हा खराब नाही वाटत आहे, सगळ्याच केकची टेस्ट इतकी छान आहे की माझं तोंड कोरडं झालं आहे, मला कळतच नाही की कोणता चूज करू ते. त्याच वेळेला आता तिथे आकाश येतो. तर अंजली आकाशला म्हणते की काय रे आकाश, तू ना खूप शहाणा आहेस, तुला मी काय सांगितलं होतं की आज अर्णवचा वाढदिवस आहे, आज घरी लवकर ये ऑफिसमधून, आणि आत्ता येतोयस का तू इतक्या उशिरा? अरे आपल्याला डेकोरेशन करायचं होतं, थोडी तयारी करायची होती, पण तुम्ही ना ऐकतच नाही. त्याच वेळेला वल्लरी पण तिथे येते आणि म्हणते की काय कसली तयारी चालली आहे? तेव्हा मामा म्हणतात की ये तू पण, अगं आई वाढदिवस नाही का दादाचा, मग त्याची तयारी चालू आहे, डेकोरेशन करायचं आहे आणि रात्री बरोबर 12 वाजता आपण त्याला सरप्राईज देणार आहोत. आता अर्णवला आपण सरप्राईज देतो हे त्याच्याही मनात असेलच, पण त्याला काहीच कळू द्यायचं नाही कारण हे सरप्राईज असतं. आणि मग त्यामुळेच वल्लरी म्हणते अच्छा रात्री 12ला का? मग आता वल्लरीच्या मनात एक विचार येतो की रात्री 12ला जर आपण लावण्याला इथे बोलवलं तर विश करायला, म्हणजे अर्णव तिच्यावर खुश होईल आणि सगळ्यात पहिले विश करणारी लावण्याच ठरेल, असं वल्लरी प्लॅन करत असते.
दुसरीकडे आता अर्णव हा एकटाच विचार करतो की आता मला ईश्वरीकडे जायला लागेल, कारण मला जे काही कळाले CCTV फुटेजबद्दल ते मला तिच्याशी बोलायचे. आणि परत तो विचार करतो की मी ईश्वरीला भेटण्यासाठी कारण पाहतोय का, ती काय विचार करेल इतक्या रात्रीचं मी तिच्या घरी कसं जाऊ. पण इकडे वाढदिवसाची इतकी छान तयारी केलेली असताना अर्णव घरात कोणालाही न सांगता इतक्या रात्री ईश्वरीच्या घरी जायला निघतो. मग आता तो घरी गेल्यावरती त्याला दरवाजा वाजवायला जरा भीती वाटत असते, म्हणून तो म्हणतो की ईश्वरी जागी असेल का झोपली असेल, नाही मी तिला कॉल करतो, डायरेक्ट नॉक कसं करू दरवाजा. म्हणून मग तो आता दरवाजा नॉक न करता तिला कॉल करून म्हणतो की ईश्वरी तुम्ही काय करताय. ईश्वरी म्हणते की काही नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी तुमच्या घराच्या बाहेर आलेलो आहे. मग असं म्हटल्याबरोबर अर्णव इतक्या रात्री इथे, तिला धक्काच बसतो, ती घाईघाई जाते आणि दरवाजा उघडते. तेव्हा अर्णव म्हणतो की ईश्वरी सॉरी हा, मी इतक्या रात्री तुम्हाला डिस्टर्ब करायला आलो आहे, पण मला ना आत्ताच माझ्या ज्या माणसाने CCTV footage पाहिला त्याचा कॉल आला होता. तो मला म्हणाला की तुमच्या CCTV फुटेजमध्ये असं दिसलं की एक टेम्पो कार म्हणजे टेम्पोवाला तिथे जात होता आणि टेम्पोच्या मागे एक कार त्या टेम्पोला फॉलो करत होती. ज्या टेम्पोमध्ये तुम्ही होतात ना, तुमच्या मागे एक बाईक म्हणजे सॉरी एक कार होती आणि ही कार नक्की कोणाची आहे किंवा ह्या कारमधला मास्टर माइंड कोण आहे ते आपल्याला शोधायचे. पण मी काय म्हणतो तुम्हाला, हा टेम्पो तुम्ही कुठून कुठून ऑर्डर केला होता? तेव्हा ईश्वरी म्हणते की टेम्पो का सर, काय झालं, मी टेम्पोची ऑर्डर द्यायला बाहेर निघाली ना तेव्हा अचानक एक टेम्पो माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि तो टेम्पोमधला चालक मला म्हणाला की मॅडम तुम्हाला टेम्पोची गरज आहे का? तेव्हा मी त्यांना म्हणाले की हो. मग मला काही लक्षात नाही आलं कारण मी काही गडबडीमध्ये होती. मी त्यांना इन्क्वायरी न करता फक्त हो म्हणाली आणि ते माझ्या घराकडे आले. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की 700 मिठाईचे बॉक्सची ऑर्डर आहे, तेव्हा तुम्ही एवढी डिलिव्हरी करू शकता का? तर ते हो म्हणाले. पण मग ते माणूस निघून जातो आणि मी त्याला वेळ आणि ॲड्रेस दिलेला असतो की मला उद्या ह्या वेळेत ह्या या ठिकाणी हा सगळा माल डिलिव्हर करायचा आहे. तेव्हा तो माणूस तयार होतो आणि निघून जातो. मग नंतर मी घरी बसून विचार करते की हा माणूस अचानक मला भेटला आणि सगळं काही करायला पण तयार झाला, पण नक्की हा आहे तरी कोण, हा अचानक असा आलाच कसा काय? म्हणून मग मी प्लॅन केला सर की मी ही मिठाई ना असं ठरवलं की ह्या टेम्पोमध्ये फक्त एक कारण म्हणून मी बसून जाईल आणि रिकामे बॉक्स ठेवेल आणि जो काही दुसरा टेम्पो आहे आकाश सरांनी ऑर्डर केलेला त्याच्यामध्ये सगळ्या मिठाईचा माल भरून तुमच्या ऑफिसमध्ये त्या मालाची डिलिव्हरी झाली. कारण मला समजलं की कालच माझ्या मिठाईवरती कोणीतरी पेट्रोल ओतून निघून गेलं आणि आज परत हा टेम्पो अचानक आला आहे. मला कुठेतरी संशय आला होता सर, पण मला नाही म्हणायला जमत नव्हतं कारण सगळं काही ऑर्डर दिल्या गेली होती. म्हणून मग मी असा प्लॅन केला. त्यावर अर्णव होतो की तुम्ही बरंच केलं, अहो तो मास्टर माइंडचाच टेम्पो होता, तुमच्या कोणीतरी खूप हात धुवून मागं लागले, त्यामुळे आता तुम्ही जरा अलर्ट राहा. तर मग आता ईश्वरी म्हणते की हो सर, आता तुम्ही जास्त काळजी करत नका जाऊ. आणि मग आता ईश्वरी म्हणते की मी जाऊ का आतमध्ये, आई ओरडेल मला. ईश्वरी घरात निघून जाते. अर्णव म्हणतो की ठीक आहे मी पण जातोय.
इकडं आता लाईट्स ऑफ असतात आणि अचानक आता तिथे राकेश आलेला असतो आणि मग इकडे मामा येणार असतात, तर मामांना नंदू भेटतो आणि सांगतो की का मामा तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि ते बाजूला जाऊन बोलत असतात की मी काल राकेश सरांचा पाठलाग केला होता, पण ते कोर्टात न जाता रस्त्यातच कुठेतरी त्यांनी उतरून घेतलं आणि ते इतक्या गर्दीमध्ये घुसले की त्यांचा नंतर तपासच नाही लागला. ते नक्कीच कुठेतरी गेले होते बाहेर, पण ते कोर्टात गेलेच नव्हते. तेव्हा मामा म्हणतात की माझा संशय खरा ठरला आहे. मग आता सगळ्यांनी असं छान डेकोरेशन केलेलं असतं आणि ह्या वल्लरीने आता सांगितलेलं असतं लावण्याला की तू 12ला 1 मिनटं असताना इथे येऊन उभं राहा. त्यानंतर नंदू सगळं लाईट्स ऑन करतो आणि मग आता सगळेजण तिथे आल्याबरोबर आता नंदूला लाईट्स ऑन करायला सांगतात. तेव्हा आता ही लावण्या येते आणि फुलांचा गुच्छ राकेशच्या हातावर ठेवते आणि लाईट्स ऑन होते. आता बघतो तर समोर अर्णव नसून राकेश असतो. तेव्हा लावण्याला धक्काच बसतो. अंजलीला पण आता खूपच गिल्टी फील होत असतं की हे काय पाहतोय आपण, कारण राकेशच्या जागेवर सॉरी अर्णवच्या जागेवर राकेश आलेला असतो. मग आता अंजली म्हणते की हो राकेश, तुम्ही इथे काय करताय? अहो आज अर्णवचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. चिंटू कुठे आहे? आम्ही फायर अलार्म पण वाजवलं होतं जेणेकरून चिंटू खाली येईल आणि इथे बसेल. अरे शिट, हे काय झालं, सगळं उलटंच झालं, असं आता अंजली म्हणू लागते. आणि लावण्याचा मात्र खूप तिळपापड होतो की मी सरप्राईज द्यायला गेले कोणाला आणि आहे इथे कोण. त्यामुळे तिला आता खूपच वाईट वाटायला लागतं. तर वल्लरी म्हणते शिट, हा प्लॅन पण माझा फसला. मग आता सगळ्यांना खूपच राग आलेला असतो अर्णववरती आणि नंतर त्यांचं असं ठरतं की आपण ह्या बड्डेची मोठी अशी पार्टी ठेवणार आहोत की ज्यामध्ये सगळ्यांना आपण इन्व्हाइट करून मोठीच पार्टी ठेवूयात. मग आता वल्लरीला हा निरोप मिळाल्याबरोबर ती लावण्याला सांगते की लावण्या, अगं आज ना अर्णवची पार्टी ठेवलेली आहे वाढदिवसाची, सगळ्यांना इन्व्हाइट केले, म्हणजे ती ईश्वरी पण इथे असणार आहे. तेव्हा तू तो एकच काम करायचं, काहीतरी धमाका कर ना, म्हणजे हा बड्डे ना अर्णवच्या कायम लक्षात राहील. ईश्वरी असा काहीतरी घोळ करून ठेवेल ना ह्या बड्डेमध्ये की अर्णवच्या मनातून काय आयुष्यातून पण ती कायमची उतरून जाईल आणि मग आपल्याला तेच हवं आहे ना, मग अर्णव बरोबर तुझ्याकडे वळेल, बरोबर ना? लावण्या म्हणते अच्छा असं आहे का, ठीक आहे बघ मी आता काय करते आत्या. असं म्हणून आता लावण्या असा प्लॅन करते की पार्टीमध्ये सगळ्यांसाठी ती इन्व्हाइट करून सगळं असं छान असा बड्डे चालू असतो. अचानक आता ती कोल्ड्रिंकचे जे काही ग्लास असतात त्याच्यामध्ये दारू भरून ठेवते आणि तो दारूचा ग्लास ती ईश्वरीकडे नेते. आता ह्या ट्रेमधली दारू ईश्वरीला माहितीच नसतं की ती दारू आहे. कोल्ड्रिंक समजून ईश्वरी आता तो ग्लास हातामध्ये घेते. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी ती दारू पिईल का? पण ईश्वरी खूपच हुशार आहे, मला नाही वाटत की ती दारू पिईल. तिला काहीतरी अंदाज येईल आणि तो ती ग्लास पुन्हा एकदा इग्नोर करेल. तेव्हा आता पुढे काय काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. पाहत राहा तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे जर रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. चला तर मग आज आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.